maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
किनगाव तालुका क्रीडा संकुलात दोन दिवसीय टेनिस क्रिकेट स्पर्धा संपन्न. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे तालुका क्रीडा संकुलमध्ये दोन दिवसीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे जिमखाना क्रिकेट क्लब यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अहमदपूरच्या सोहेल इलेव्हन क्रिकेट क्लबनं प्रथम बक्षीस व चषक तर आनंदवाडीच्या जय अंबे क्रिकेट क्लब द्वितीय बक्षीस व चषक पटकावले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक आबा गुट्टे, स पोलीस निरीक्षक वैभव नेटके, पोलीस उपनिरीक्षक एन एम कल्याणे, श्रीधर फड, जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष भागवत गुट्टे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले होते. या स्पर्धेचं प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये व चषक जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष भागवत गुट्टे यांच्या वतीनं देण्यात आले होते. तर द्वितीय बक्षीस पाच हजार रुपये चषक बालाजी गुट्टे सैनिक मॅन ऑफ सिरीज दीड हजार रुपये ओम मरकुटे यांच्या वतीनं देण्यात आले. या स्पर्धेत शहर भागातून आठ संघ व ग्रामीण भागातून आठ संघ अशा सोळा संघांनी सहभाग घेतला होता. बक्षीस वितरण आज दिनांक चौदा सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी सात वाजता युवा नेते भागवत गुट्टे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
जिमखाना क्रिकेट क्लब आयोजित भव्य दिव्य दोन दिवसाची स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या स्पर्धेचं उद्घाटन आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व माजी जिल्हा सदस्य चंद्रबाबाजी गुट्टे, किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबाजी नेटके साहेब व सर्व मान्यवर उपस्थित होते. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या स्पर्धेचं उद्घाटन झालं. या दोन दिवसाच्या स्पर्धेमध्ये आठ शहरी आठ ग्रामीण संघ संघांनी प्रवेश घेतला होता. ग्रामीण शहरा ग्रामीण टीम मधून एक टीम ही फायनलसाठी आली आणि शहरी टीम मधून एक टीम ही फायनलसाठी आली. या स्पर्धेमध्ये सोहेल इलेव्हन अहमदपूर ही टीम प्रथम आलेली आहे. द्वितीय टीम म्हणून जय आंबे क्रिकेट क्लब आनंदवाडी ही या ठिकाणी द्वितीय आलेली आहे. या क्रिकेट क्लबमध्ये सर्वांनी मन लावून हा क्रिकेट सोहळा संपन्न केल्याबद्दल मी जिमखाना क्रिकेट क्लबचा शतश आभारी आहे. या दोन दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वांनी मेहनतीने हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. या क्रिकेट मॅचमध्ये पंच म्हणून आपल्याला अनुभवी असे पंच मिळाले, ते आपणा सर्वांचे मित्र दगडवाडी गावचे कार्यक्षम सरपंच विश्वनाथ मुंडे, माझे मित्र गोविंदभाऊ आंधळे, योगेशभाऊ आंधळे, बालाजीभाऊ आंगे, शुभमभाऊ मुंडे, अमोलभाऊ मुंडे, शंकरभाऊ गुट्टे, संगादेव गुट्टे, इंद्रजीत गुट्टे, पंढरीभाऊ गुट्टे, जलील भाऊ, इम्रान भाऊ, इरफान भाऊ, रहीम भाऊ, मी आपणा सर्वांचा खूप ऋणी आहे. आपण सर्वांनी हा क्रिकेट क्लब मन लावून केल्याबद्दल आणि या स्पर्धेला कुठलेही गालबोट न लागता हा आपला क्रिकेट क्लबचा टुर्नामेंट संपन्न झालेला आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे. आणि आपण यानंतर ज्यावेळेस टुर्नामेंट होतील आपण यापेक्षाही मोठा टुर्नामेंट आयोजित करू असं मी आपल्या सर्वांच्या वतीने हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.